इचलकरंजी शहरात पावसामुळे निर्माण झालेल्या पूरस्थितीचं काही राजकीय नेते आणि कार्यकर्ते राजकीय भांडवल करण्यासाठी वापर करीत असल्याचा आरोप होतोय. पूरग्रस्तांना मदत करण्याऐवजी फोटो काढून सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यावर अधिक भर दिला जात असल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. इतरत्र पूरग्रस्त भागात प्रशासन आणि लोकप्रतिनिधी मदतकार्यात व्यस्त असताना इचलकरंजीतील काही नेते मंडळी मात्र आपत्ती व्यवस्थापनापेक्षा स्वतःच्या प्रसिद्धीला प्राधान्य देत असल्याचं दिसून येत आहे. यामुळे शहराच्या विकासाला आणि प्रतिमेला धक्का पोहोचत असल्याची चिंता व्यक्त होतीये. महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी पूरस्थितीचा आढावा घेऊन मदतकार्यासाठी आवश्यक सूचना दिल्या आहेत. मात्र काही लोकप्रतिनिधींनी या सूचनांचं पालन न करता स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पूरग्रस्तांचा वापर करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप होत आहे. नागरिकांनी अशा फोटोसेशनच्या राजकारणाचा निषेध करून प्रशासनाला मदत कार्यात सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून चंदुलाल फकीर.